The Daily Update News. नगरपरिषद निवृत्त शिक्षकांचे निवृत्ती वेतनासाठी प्रधान सचिवाला पत्र. वयोवृद्ध निवृत्त शिक्षकांचे प्रश्न गंभीर. नगरपरिषद अंतर्गत प्राथमिक शाळांमध्ये शिक्षक म्हणून कार्यरत असणारे शेकडो शिक्षक निवृत्त झाले असून त्यांना निवृत्तीनंतर मिळणारे निवृत्ती वेतन नगरपरिषदेकडून 2 ते 3 महिने विलंबानं मिळत आहेत. नगरपरिषदकडे निधी उपलब्ध असताना देखील केवळ वेळ काढू धोरणाचा वापर करून निवृत्त शिक्षकांना मानसिक त्रास देण्याचा प्रकार चालवलाय. याबाबतची तक्रार आता थेट निवृत्त असलेल्या शिक्षकांनी प्रधान सचिव, नगर विकास विभाग, मंत्रालय, मुंबई यांच्याकडे केली आहे व त्यांची एक परत पंतप्रधान PM तक्रार निवारणकडे देखील पाठवण्यात आलेली आहे. नगर विकास विभागाचे प्रधान सचिव यांना दिलेल्या निवेदनामध्ये मुरलीधर कळंबे, पुणाजी मेश्राम, कमल नेरकर, विष्णू नंदुरकर, अनिल दांडेकर, सुनील मिश्रा, अरुण नागतोडे, प्रकाश अलोणे खेडकर, भारत चव्हाण, गोदावरी पुंडलिक बांगर, मायादेवी साबळे, उषा ढबाले, विमल नागोसे, कौशल्या भास्कर कावरे, सिंधू पवार, कविता देशप्रताप, GM Gongate, PL काळे यांच्यासह इतर शिक्षकांनी स्वाक्षरी केलेले आहेत. तक्रारीमध्ये सेवानिवृत्ती वेतन, कुटुंब निवृत्ती वेतन नेहमी होत नाही. सातव्या वेतन आयोगातील वेतन ते अद्यापही दिलं गेलं नाहीये. तर जानेवारी 24 नंतर सेवानिवृत्त झालेल्या शिक्षकांना उपदान आणि अंशराशी करण्याची रक्कम अद्यापही देण्यात आलेली नाही. अनेक शिक्षक गेल्या 2 ते 3 वर्षापासून निवृत्त झाले, तर काहींचं वयोमान 60 ते 70 पर्यंत आलेलं आहे. असं असताना त्यांना केवळ नगर परिषदेकडे निवृत्ती वेतनासाठी चपला झिजवाव्या लागतात. नगर परिषदकडे विचारणा केल्या गेल्या त्यावेळी शिक्षण उपसंचालक अमरावती यांच्याकडून शासनाकडून प्राप्त होणाऱ्या अनुदान वेळेवर व नियमित वेळेवर मिळत नसल्याचं सांगण्यात आलंय. सेवानिवृत्त शिक्षकांच्या पगाराकरता धर्म अनुदान रक्कम नियमित प्राप्त झाल्यास सेवानिवृत्त शिक्षकांना दरमहा सेवानिवृत्ती वेतन वेळेवर मिळेल, तेव्हा आपणच नगरपरिषदेत अनुदान नियमित अदा करण्याबाबत संबंधित विभागाला सूचना द्यावी, अशी मागणी देखील करण्यात आली आहे. सेवानिवृत्त शिक्षकांना सातव्या वेतन आयोगाचे 3 हप्ते तात्काळ देण्यात यावेत आणि जानेवारी 2019 नंतर सेवानिवृत्त झालेल्या शिक्षकांना उपदान अंशदान राशी करण्याची रक्कम त्वरित देण्यात यावी, अशी मागणी या निवेदनामध्ये करण्यात आली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.